होळीच्या दिवशी तुळशीच्या पानांचा वापर करून प्रत्येक वाईट गोष्टीपासून मुक्तता मिळवता येते. चला जाणून घेऊया की होळीच्या दिवशी तुळशीच्या पानांनी कोणते 3 कामं केल्याने वाईट आणि त्रासांपासून मुक्ती मिळू शकते. हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. धार्मिक ग्रंथ आणि पुराणांमध्ये तुळशीचे महत्त्व सविस्तरपणे वर्णन केले आहे. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असे मानले जाते की तुळशीमध्ये अद्भुत आध्यात्मिक आणि औषधी गुणधर्म आहेत, जे केवळ शरीरासाठी फायदेशीरच नाही तर नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून देखील संरक्षण करू शकतात. श्रद्धेनुसार विशेषतः होळीच्या दिवशी तुळशीचे उपाय केल्याने आर्थिक आणि मानसिक समस्या टाळता येतात असं सांगितलं जातं. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात होळीचा दिवस नकारात्मकतेला दूर करून सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारा मानला जातो. तसेच असं मानलं जातं की या दिवशी तुळशीचे विशेष उपाय केल्याने सौभाग्य, संपत्ती, सुख आणि शांती मिळू शकते. जर घरात आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये वारंवार भांडणं आणि कलह होत असतील तर होळीच्या दिवशी तुळशीचा विशेष उपाय करता येऊ शकतो. यासाठी 3 तुळशीचे पानं घ्यावे आणि ती पानं गंगाजलाने चांगली धुवून घ्यावी. त्यानंतर एका स्वच्छ भांड्यात हळद आणि कुंकू मिसळावे. तुळशीच्या पानांवर हळद कुंकूची पेस्ट लावावी आणि ती मंदिरात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी. हा उपाय केल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये आलेला दुरावा आणि वाद दूर होऊ शकतो. होळीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर हात जोडून तुळशीच्या झाडासमोर जावे आणि तुळशीची 3 पानं घ्यावीत. तुळशीची पानं गंगाजलाने स्वच्छ करावी आणि नंतर त्यांना लाल कपड्यात बांधावे. तुमच्या घराच्या तिजोरीत किंवा पैसे किंवा दागिने ठेवलेल्या ठिकाणी तुळशीच्या पानांनी बांधलेला लाल कपडा ठेवावा. हा बांधलेला कपडा ठेवल्यानंतर देवी लक्ष्मीचे नाव घ्यावे. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की घरात तुळशीचं रोप लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते. त्याचवेळी जर तुम्ही देखील कोणत्या नकारात्मक ऊर्जेने ग्रस्त असाल किंवा अनेकदा चुकीचे किंवा नकारात्मक विचार करत असाल तर होळीच्या दिवशी तुम्ही तुळशीच्या पानांनी एक विशेष उपाय करू शकता. यासाठी होळीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर तुळशीचे पानं घेऊन त्यांना चंदनाने बारीक करावे आणि कपाळावर त्याचा तिलक लावावा. टिळक लावल्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 21 वेळा जप करावा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मन शांत होतं. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात तुळशीची पानं वाईट नजरेपासून संरक्षण करण्यासाठी देखील उपयुक्त मानली जातात.
अशा परिस्थितीत होळीच्या दिवशी तुळशीची 3 पानं घ्यावीत आणि ती तुमच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवावी आणि नंतर वाहत्या पाण्यात सोडून द्यावी. जर जवळपास वाहत्या पाण्याचा स्रोत नसेल तर ती पानं जमिनीत गाडून टाकावी. परंतु लक्षात ठेवा की ही पानं कोणत्याही पवित्र वनस्पतीच्या मातीत गाडू नये. आत्ता सांगितलेले उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी करून पाहिले तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर कोणत्या समस्येचा सामना करत असाल तर होळीच्या दिवशी हे उपाय नक्की करून पहा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.